नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
महिला दिना निमित्त नागपूरच्या समाजसेविका व योगशिक्षिका मायाताई कोसरे यांच्या शुभेच्छा. नागपूरचा समाजसेविका व योग शिक्षिका मायाताई कोसरे यांनी आज जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा व शुभकामना दिल्या आहेत. महिलांनी सामाजिक कार्यासोबतच आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी असा मोलाचा सल्ला देखील त्यांनी महिलांना एका मनोगतातून दिला आहे. मायाताई कोसरे ह्या महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल महिला व्हॉट्सअप ग्रुपच्या मुख्य मार्गदर्शिका असून त्या मूळच्या चंद्रपूर जिल्ह्याच्या मूल तालुक्यातील जानाळा या गावच्या मूळ रहिवाशी आहेत. सध्या त्यांचे वास्तव्य नागपूर महानगरीत आहे. किरण साळवी, सुवर्ण भारत प्रतिनिधी, चंद्रपूर.
नमस्कार. दिनांक 8 मार्च, जागतिक महिला दिनांच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. वर्ष 2025 ह्या नवीन वर्षात सर्व महिलांच्या जीवनात काहीतरी नवीन कार्य घडावे व सक्षम धाडसी महिला म्हणून सर्व महिला प्रसिद्धीस यावी, हीच सर्व भगिनींकडून अपेक्षा. या काळात मला जाणवते की पूर्वीचा काळ व आताचा काळ यात फार बदल झालेला आहे. फार बदल दिसून येतो. महिला आपले कर्तव्य विसरत चालल्या आहेत. मी मॉडर्न आहे, करिअर स्टिक आहे, हे दाखवण्याच्या नादात आपण आपलं कुटुंब मोडकळीस आणत आहोत. आजच्या युगात कुटुंब कल्याण म्हणजेच आपल्या कुटुंबाला थोडा वेळ देणं हे फार महत्त्वाचं आहे. आजच्या महिला कर्तृत्वान आहेच, पण त्या कुठेतरी कुशल गृहिणी बनण्यात कमी पडत आहेत. वृद्धाश्रमाचे प्रमाण वाढत चाललेले आहे. छोट्या चिमुकल्यांना माता वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे आईवडिलाचे प्रेम काय असते त्यांना पुरेसं कळत नाही. आई वडील असूनही ते अनाथसारखे वाढत आहेत. त्यामुळे माणूस रोबोट यंत्राप्रमाणे बनत चालला आहे.
महिलांचे म्हणणे असे आहे की जॉबमुळे वेळ मिळत नाही, कमी पैशात भागत नाही, सासू सासऱ्यांशी पटत नाही, असे अनेक कारणे बघायला मिळत आहेत. पण मैत्रिणींनो, तुम्ही ठरवलं तर देश घडवू शकता. परत शिवबा, संभाजी, राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले वापस आणू शकता. फक्त पैसा कमवण्याची चढावड नको. कुटुंबाला सांभाळून, रिश्ते नाते जपून जीवनात येणाऱ्या बिकट परिस्थितीचे दोन दोन हात करणे शिका. पुरुष शिवाय स्त्री नाही, स्त्रीचं अस्तित्व काही नाही व स्त्रीशिवाय पुरुष नाही. म्हणूनच महादेवाला अर्धनारेश्वर म्हटलं गेलेलं आहे. तुम्ही आपल्या जीवनात जीवनसाथीला ते स्थान द्या आणि सक्षम व्हा आणि या नवीन वर्षात चांगली प्रगती करून एक कुशल गृहिणी, सक्षम महिला, धाडसी महिला या स्वरूपात समोर येऊन काहीतरी आपण केलं पाहिजे, आपण आदर्श महिला म्हणून प्रसिद्धीस आलं पाहिजे असा प्रण घेऊन पुढे चला. धन्यवाद. मेरा भारत महान. जय महाराष्ट्र.